अपघाताने देशाची सूत्रे मोदींकडे गेली, त्यामुळे देशाचा विकास खुंटला अशी टीका राष्ट्रवादीचे नेते शरद पवार यांनी केली. सोलापुरातील दमाणी नगरात काँग्रेसचे उमेदवार sushilkumar shinde यांच्या प्रचारार्थ मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी शरद पवार बोलत होते. भाजपने विद्यमान खासदाराचे तिकीट कट केले, 5 वर्षे आपली वाया गेली. आता काहीच अनुभव नसलेल्या व्यक्तीला भाजपने तिकीट दिले आहे. त्यामुळे सोलापूरचा विकास करण्यासाठी काँग्रेसच्या विचारांना पाठिंबा द्या. सोलापूर हे गांधी नेहरूंच्या विचाराचे शहर आहे. शिंदेंचं नाणं खणखणीत आहे, त्यामुळं त्यांनी देशात राज्यात चांगले काम करून दाखवले अशा sushilkumar shinde यांच्या पाठीशी उभे राहण्याचे आवाहन केले.
5 वर्ष आपण बघितलं की देशाची सूत्र अपघातानं मोदींच्या हातामध्ये दिली आणि या 5 वर्षाच्या कालखंडामध्ये देशाला कुठं नेऊन त्यांनी ठेवलं याच्याबद्दल न बोललेलं बरं. ज्यांनी सोलापूर शहराच्या जिल्ह्याच्या एकंदर विकासाच्या बाबतीत मनापासून लक्ष दिलं, ज्यांनी राज्याचं नेतृत्व केलं, ज्यांनी देशाचं नेतृत्व करण्याची जबाबदारी घेतली, अशा व्यक्तीला बाजूला ठेवून आपण काहीतरी वेगळा या ठिकाणी निकाल घेतला. पण लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये लोकांचा अधिकार आहे आणि तो अधिकार तुम्ही बजावला. 5 वर्ष गेली, पण ज्यांनी अशा उमेदवाराला ज्या राजकीय पक्षांनी संधी दिली होती बहुतेक त्याही पक्षाच्या लक्षामध्ये आलं आणि त्यांनी उमेदवारीच्यामध्ये बदल करण्याच्या संबंधीची भूमिका या ठिकाणी घेतलेली दिसते. साधारणतः राजकीय पक्ष एखादा निवडून आलेला खासदार एकच टर्म झाल्यानंतर त्याला कधी बदलत नसतं, पण इथं बदल केलेला दिसतोय. याचा अर्थ आजच्या सत्ताधारी पक्षाला काही वेगळा अनुभव आलेला असेल, मला माहिती नाही, आणि त्यामुळे त्यांनी हा निर्णय घेतलेला असेल. आता निर्णय घेतला, औत्सुक्यानं आम्ही बघत होतो की आता इथं कोण लढतंय, तर लढणाऱ्या व्यक्तीचं नाव मला माहिती नव्हतं, पण ऐकलं की एका वेगळ्या क्षेत्रातली व्यक्ती या ठिकाणी आलेली आहे. लोकशाहीमध्ये कोणी उभं राहू शकतं, येऊ शकतं, मताची मागणी करू शकतं, पण लोकांनी उद्या संधी दिली तर त्या संधीचं सोनं करण्याच्या संबंधीची दृष्टी आणि कपॅसिटी, ताकद या दोन गोष्टीची अत्यंत गरज असते.
आणि ती एकंदर स्थिती बघितली तर मला असं दिसतंय की एका बाजूला ज्यांनी राज्य आणि देशाचा कारभार उत्तम रीतीनं केला आणि सर्व देशाला माहिती आहे असं व्यक्तिमत्व, आणि दुसऱ्या बाजूला प्रशासन, विकास, लोकांचे प्रश्न याबद्दल कितपत माहिती आहे याची खात्री नसलेली दुसरी व्यक्ती, असं काहीतरी चित्र या ठिकाणी बघायला मिळतं असं वाटतंय. राष्ट्र पातळीवर आपल्याला बदल हवा आहे, सोलापूरच्या पातळीवर सुद्धा आपल्याला बदल हवा आहे. आणि तो बदल आपल्याला असा हवा आहे की जे नाणं खणखण वाजणार आहे, कुठेही चालणार आहे, असं नाणं काँग्रेसच्या वतीनं आपल्या पुढे दिलं असेल तर त्याच नाण्याचा स्वीकार केला पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातून शिंदे साहेबांची उमेदवारी ही Maharashtra च्या दृष्टीनं, देशाच्या दृष्टीनं अत्यंत मोलाची उमेदवारी आहे. आणि हे Solapur शहर नेहमीच विचाराला पाठिंबा देतं, गांधी नेहरूंच्या विचाराला शक्ती देतं, त्याची पुनरावृत्ती या निवडणुकीमध्ये मोठ्या संख्येने करण्याची जबाबदारी कार्यकर्ता म्हणून आपल्यावर आहे.
यावेळी sushilkumar shinde यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. शरद पवार हे देशाचे नेते आहेत. माझ्या शेवटच्या निवडणुकीसाठी मला त्यांचा आशीर्वाद हवा होता, म्हणून त्यांची सभा घेतल्याचे sushilkumar shinde म्हणाले.
या शेवटच्या निवडणुकीला देखील शरद पवारांचा आशीर्वाद लाभला पाहिजे आणि आज ती संधी मी सोडायची नाही असं ठरवलं. आणि ह्या दमानी कॉम्प्लेक्समध्ये सकाळी लोकांना त्रास होतो येण्याचा, मला याची कल्पना आहे, परंतु जेवढी 5, 10, 15 मिनिटं आपल्याशी संवाद साधता येईल ते मला त्याची गरज होती आणि म्हणून या पहिल्या सभेमध्ये मी आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. शरदरावजी आज आपल्या देशाचे नेते आहेत, आपल्या सगळ्यांचे नेते आहेत. rashtrawadi congress, congress ही पूर्वी एक होती, नंतर एकत्रित झाली, परत आम्ही निघालो फुटून आणि गेल्या जवळजवळ 10-15 वर्षापासून आम्ही एकत्रित काम करतो आहोत. आणि या देशामध्ये rashtrawadi congress आणि congress ही लोकांच्या कल्याणाकरता म्हणून, लोकांच्या भवितव्याकरता म्हणून, शेतकऱ्यांच्या कल्याणाकरता म्हणून सातत्यानं प्रयत्नशील आम्ही आहोत. विशेषतः शरदरावजी देशाचे शेतकी मंत्री असताना मी कालच मोहोळच्या सभेमध्ये राजन पाटलांनी ठरवलेली सभा त्या ठिकाणी म्हणालो होतो की शरदरावजी जेव्हा देशाचे कृषी मंत्री होते तेव्हा या देशामध्ये तांदूळ आणि गहू याचं उत्पादन वाढवावं म्हणून भारत सरकारवर त्यांनी प्रेशर आणलं आणि गव्हाला दर क्विंटलला 200 रुपये भाव वाढवून दिला आणि तितक्याच प्रतीचा भाव तांदळाला त्यांनी वाढवून दिला.
यासह अनेक बातम्या पाहण्यासाठी yes news मराठीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा. तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.